Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया मस्त असे नान आणि अख्खा मसूर. अख्खा मसूर हा खूप टेक्निकने बनवलेली रेसिपी असते आणि जर खूप जास्त कांदा वापरून केला तर खूप छान टेस्टी होते. मी इथे एक वाटी मसूर घेतला होता, तो रात्रभर स्वच्छ अगदी 2-3 पाण्याने धुवून घेतला आणि रात्रभर भिजत घातला. इथं आलं लसण ठेचून घेतलेलं आहे, 2 मिरच्या घेतल्या आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवढा आपण मसूर वापरणार आहे त्याच्यात 3 पट कांदा घ्यायचा. तुम्ही थोडासा कमी जास्त करू शकता, पण जर आपण भरपूर कांदा वापरला तर हा मसूर जो आहे त्याची चव एक नंबर लागते. अगदी ढाब्यावर आपण जो खातो ना तशा प्रकारे तयार होतो. मी इथे एक पॅन गरम करायला ठेवलं, त्यामध्ये 3 पळ्या तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचाभर जिरे घातलं आहे. जिरे तडतडू दिलं. त्यानंतर यामध्ये आलं लसणाचे जे कुटून घेतलेलं होतं ते घातलं आहे. परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि या ज्या 2 मिरच्या आहेत त्या पण घातल्या आहे. त्यानंतर हा कांदा घातला आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतण्यासाठी 10 ते 15 मिनिटं लागून जातात, पण अगदी व्यवस्थित हा कांदा परतून घ्यायचा. आणि शक्यतो अख्खा मसूर बनवताना कुकरमध्ये नाही बनवायचा, पॅनमध्येच बनवायचा. मी यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे कांद्यामध्ये, म्हणजे आपला कांदा लवकर परतून होईल. सकाळची वेळ होती त्यामुळे थोडी घाई होती आणि मस्त असा सूर्यप्रकाश आला होता. तर मी आता मस्त हा कांदा परतून घेतला. तुम्ही बघू शकता एक 15 ते 20 मिनटं झाले जवळपास कांदा परतून झाला होता. मी परतलेला कांदा थोडा साईडला केला, कारण भांडं जे आहे ते मोठं घेतलं होतं मी. त्यानंतर यामध्ये हळद घातली आणि 1 चमचाभर धना पावडर घातली. त्यानंतर मी हा घरगुती कांदा लसूण मसाला, चपाटा मिरचीचं तिखट आणि रेग्युलर जे तिखट असतं आपलं घरगुती ते तयार केलेलं ते सर्व यामध्ये घातले. मसाला कसा तयार करायचा याचा व्हिडिओ मी आधीच चॅनलवर अपलोड केला आहे, एकदा नक्की व्हिजिट करा. कांदा लसूण मसाला घरीच बनवायचा, बाहेरचे केमिकलयुक्त मसाले खाण्यापेक्षा. अगदी व्यवस्थित 2 ते 3 मिनिटांसाठी हा मसाला चांगला परतून घेतला. आणि मगाशी मी कढीपत्ता टाकायचे विसरले होते, त्यामुळे मी आत्ता घातला आहे कढीपत्ता. एक 2-3 मिनिटं हे व्यवस्थित परतून घ्यायचं तिखट. मसूर भिजवून घेतलेला असला तर खूप छान शिजून जातो. चांगलं 2-3 पाण्याने धुवून घेतला आणि भिजवल्यानंतर परत 2 पाण्याने धुवून घेतला मी. पॅनमध्ये मसूर घातल्यानंतर याला पण एक 2-4 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे पूर्ण मसाल्याचं कोटिंग या मसूरला लागलं पाहिजे. हे बघा, मस्त असा मसूर परतून झालेला आहे. त्यामध्ये मी घातलं आहे आता चवीपुरतं मीठ. मग असे मीठ हे कांद्यापुरतंच घातलं होतं, आता भाजीला जेवढं मीठ लागतं तेवढं घालायचं आणि व्यवस्थित मीठ घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं चांगलं. साईडला गरम पाणी ठेवलं आहे मी, जवळपास 2 ग्लास गरम पाणी करून घेतलं होतं.
कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा पॅनमध्ये किंवा कढईमध्ये शिजवलेलं मसूर खूप छान टेस्टी लागतो. हे बघा, उकळून घेतलेलं पाणी मी यामध्ये घातलं आणि परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घेतलं. चांगलं मिक्स करून झालं होतं. त्यानंतर यामध्ये मी हलकासं उकळी आल्यानंतर चमचा ठेवला आणि त्यानंतर वरून झाकण ठेवलं आणि जवळपास 20 ते 25 मिनिटांसाठी मसूर हा व्यवस्थित शिजवून घेतला बारीक गॅसवर. जेवढा आपण लो फ्लेमवर हा मसूर शिजवतो तेवढी याची टेस्ट अप्रतिम लागते. हे बघा, जवळपास 10 मिनिटं झाले होते, मस्त कलर आलेला आहे आणि हलकासा मी एक मसूरचा दाणा दाबून पाहिला तर दबत होता पण पूर्णपणे शिजला नव्हता. मग मी परत याला 10 मिनिटं लो फ्लेमवर शिजवून घेतला आहे. आणि जसा मसूर गार होतो शिजून झाल्यानंतर तसं त्यातलं पाणीसुद्धा कमी कमी होत जातं आणि घट्टसर होतो. हे बघा, आता 10 मिनिटं झालीत अजून आणि छान असा मस्त मसूर हा शिजून झाला होता. चांगला एकत्र करून घेतला. मसूर साईडला ठेवला होता. त्यानंतर आपल्याला आज नान बनवायचे होते, पण माझा मुलगा म्हणत होता की आज जे नान आहे ते ट्रायंगल शेपचे बनव, जसे आपण बाहेर खातो तसे, पण माझ्याकडून ट्रायंगल शेपचे नान तयार होत नव्हते. मग आजचे नान बनवण्याची जी टीप आहे ती माझ्या मुलीने सांगितली. मस्त असा पातळ एक पोळीचं कणिक असतं भिजवलेलं, ते लाटून घेतलं आहे मी. हे चपातीचंच कणिक आहे, फक्त थोडं घट्टसर भिजवलेलं होतं. त्याला तेल लावून घेतलं व्यवस्थित. लाटून घेतलेली पारी फोल्ड केली, आपण चपातीला करतो तशाप्रमाणेच बनवून घेतली आणि हलकंसं पीठ लावून घेतलं. आपण चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर हे कणिक मळलेलं होतं. त्यानंतर त्रिकोणी आकाराचे नान बनवायचे आज मुलाचा हट्ट होता, पण माझ्याकडून ते जमत नव्हतं. मग ही सर्व प्रोसिजर माझ्या मुलीने केली. मस्त असा त्रिकोणी आकाराचा नान तिने तयार करून घेतला. आणि मला लहानपणापासून गोल चपात्या लाटायची सवय असल्यामुळे माझ्याकडनं तो त्रिकोणी आकार होत नव्हता. तिने मात्र बरोबर त्रिकोणी आकाराचा नान तयार केला. तयार केलेला नान अगदी पातळ लाटून घेतलेला आहे. साईडला तवा गरम करून घेतला आणि तव्यावर नान टाकला. हा लाटून झाल्यानंतर हे बघा, मस्त तयार करून घेतलेला आहे. हलकीशी तीळ लावले त्यावरती आणि तुमच्याकडे जर असेल तर कोथिंबीर सुद्धा लावू शकता. खमंग असा नान भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली होती, कारण आपण जी मसूरची भाजी बनवली आहे त्याबरोबर हलकीशी कडक असलेली चपाती, नान किंवा तंदुरी रोटी खूप छान लागते. त्यामुळं आज नान बनवण्याचं ठरवलं होतं. तूप लावून घेतलं वरून. आपण बाहेर जे बटर नान वगैरे खातो तर त्याऐवजी तूप लावलं इथं मी आणि अगदी तशीच चव लागत होती. हे बघा, एक बाजू भाजून झाली होती, दुसरी बाजू उलटी करून घेतलं आणि दुसऱ्या बाजून सुद्धा व्यवस्थित तूप लावून घेतलं आहे.
गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवली आणि व्यवस्थित खरपूस असा, हे बघा. त्यानंतर अजून एक नान तयार करून घेतला आणि त्याला लाटताना तीळ लावून घेतले आहे. तवा गरम करून झालेला होता आधीच, नंतर तव्यावर घातला आणि छान तूप लावून हा पण नान व्यवस्थित भाजून घेतला लो फ्लेमवर. अशा प्रकारे नान बनवून बघा किंवा मग तुम्ही तंदूर रोटीसुद्धा बनवू शकता. खूप छान लागते या मसूरच्या भाजीबरोबर. आपण ही मसूरची जी भाजी आहे ती टिफिनसाठी सुद्धा बनवू शकतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त अशी मसूरची भाजी तयार झालेली मी ताटामध्ये सर्व केली आणि त्यानंतर गरमागरम नान पण सर्व केले आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि लिंबूसुद्धा सर्व केला आहे इथे ताटामध्ये. आणि तुम्हाला एक नान फोडून दाखवते. मस्त असे 3 लेअर तयार होतात. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much. नक्की कमेंट आणि लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.